अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नऊ ऑगस्ट क्रांती दिन आहे. अध्यक्ष महोदय, ज्या आपण नऊ ऑगस्टला बिरसा मुंडा यांचं पण जयंती आहे, मला वाटते हा दिवशी आपण सुट्टी जाहीर केली पाहिजे, तसे निर्देश देणं गरजेचं आहे. इंग्रजावर पहिला तीरकमान चढ चढवणारे आमचे अनिल भाऊ चौधरी त्यांनी यावर मोर्चा पण काढलेला होता, निवेदन दिलं होतं अध्यक्ष महोदय, आणि सरकारला आपण तसे निर्देश द्यावं का नऊ ऑगस्ट क्रांती दिन बिरसाजी मुंडे यांच्या नावानं सुट्टी जाहीर करावी आणि त्यांना सन्मान करावा.
घेतो ना, काही घेत नाही. आदिवासी जागतिक दिन
अध्यक्ष महोदय, राज्यात काँग्रेस पक्षाच्या वतीनं सद्भावना रॅली काढण्यात आली होती रावेर मतदारसंघात, आणि या रावेर मतदारसंघात सगळे एन एस एसचे विद्यार्थी त्या रॅलीमध्ये सहभागी झाले अध्यक्ष महोदय. आणि सहभागी झाल्यानंतर धनाजी नाना चौधरी महाविद्यालयाचे विद्यार्थ्यांना त्याच्यात समाविष्ट केलं.
दोनशे त्र्याण्णव करणार.
त्याच्यात एक एकोणीस वर्षाचा पोरगा आता accident झाला अध्यक्ष महोदय, शहाच्या हातून दुर्दैवी घटना घडली, परंतु काँग्रेसच्या रॅलीमध्ये भुवनेश कुमावत हा एकोणीस वर्षाचा पोरगा अपघातीनं मृत्यू पावला. अध्यक्ष महोदय, ना याला मदत भेटली ना गुन्हे दाखल झाले. आपण निर्देश दिले पाहिजे का या विद्यार्थ्यांना कुठल्याही पक्षानं अशा प्रकारचं रॅलीत सहभागी करून प्रचार करणं ही काँग्रेसवर वेळ येणं हे फार दुर्दैवी गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भात तातडीनं निर्देश देण्यात यावा अशी विनंती करतोय.